आपली लाईट जर थोडा वेळ जरी गेली तरी आपण लगेच आपल्याला हे होतं की अरे बापरे लाईट गेली. पण आज एप्रिलपासून आमची लाईट नाही आहे. आम्ही कसं जगत असू?
म्हणून.
एक महिला आहे, त्याच्यामुळे त्यांचा भरोसा नाही, म्हणून मी आपलं बाथरूममध्ये झोपते. त्यांचं काही सांगता येत नाही, कारण ह्या भा माझ्या भावाने त्यांना पैसे दिलेले आहेत लाखो रुपये.
आणि हे लाखो रुपये आले कुठून? तर बॉश जी कंपनी आहे, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं, ज्याचं काम चालू असतं मामाच्या कंपनीत, Bosch chassis India private limited, चाकणमधली company आहे. त्या कंपनीतनं लाखो रुपये मिळतात. त्या ज्या त्या लाखो रुपयांच्या जीवावर त्याला माज आले.
ते लाखो रुपये जे मिळतात त्याच्यावर तो पैसे देऊन, लाखो रुपये देऊन गुंड घेऊन येतो, आम्हाला मारतो, मारहाण करतो, धमक्या देतात ते गुंड आम्हाला. म्हणून आम्ही
ॲक्च्युली स्वतः पण येऊन वर मारहाण करून झाली गुंडांचं झाल्यानंतर. ते गुंडही वर येऊन धमक्या देऊन झाले, स्वतः येऊन मारहाण करून झाली, फळीने मारहाण झाली, फळी फेकून मारली, बा डोळे सुजवले आईचे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं असेलच. एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या. मग त्या त्यानंतर आमची लाईट बंद करून ठेवली. आजूबाजूला सगळीकडे लाईट आहे, फक्त आमच्या घरातली लाईट बंद करून ठेवलेली एप्रिलपासनंच. एप्रिलपासनं आमच्या मामाने बंद करून ठेवलेली लाईट. आणि साधारण आज आता मी दाखवलं तुम्हाला की आज आहे आठ आठ सप्टेंबर.
सप्टेंबर
स्वामी बाहेर आलं तरी अंधारात असं नाही का, बाहेर तो टेक्स्टाईलचा आवाजाचा त्रास आहेच आहे. तर परत लाईट बंद पण करून ठेवून अजून त्रास वाढवलेले आहेत. म्हणजे त्रास कमी नाही केले, वाढवले. आणि खालनं नऊ ते खालून कंपनीतनं, मामाच्या कंपनीतनं नऊ ते सहा वाजेपर्यंत, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मुद्दामून मशिनरी आपटवणे हे त्रास तर मुद्दामून चालूच आहेत. आणि मामा त्यांना साथ देतो त्यांच्या कामगारांना की हे असं आपटा फेका बिंदास म्हणून. आणि हे कंपनीचं काम चाललं आहे ॲक्च्युली बॉश कंपनीचं चाललेलं आहे. Bosch chassis India private limited, चाकणमधली company आहे. त्यांनाही सांगून झालेल्या या गोष्टी की असा करतोय तुमचा व्हेंडर, त्याची व्हेंडरशिपचं तुम्ही बघा काय करता येईल.
बहिणीला त्रास पासष्ट वर्षाच्या
हां, आणि असं तो बहीण पासष्ट वर्षाच्या बहिणीला असा त्रास देतो आहे. आणि ॲक्च्युली आम्ही हे आता मागं टेक्स्टाईल असल्यामुळे, मागं टेक्स्टाईलचा आवाज असल्यामुळे आम्ही मी जिन्यात झोपतो, आई पार बाथरूममध्ये झोपते.
त्रास.
म्हणजे आता पाण्या पाण्याचं सगळं बाहेर काढलं आहे, काढलं आहे का?
आधी आ हो, आधी मी जिन्यातच झोपत होते खाली, पण माझ्या भावाने खालची जाळी तोडून घेऊन गेला तो आणि गुंड आणून आम्हाला मारामाऱ्या केल्या.
काढलं आहे पाण्याचं सगळं बाहेर? हां,
ते गुंड आम्हाला काही करतील. मी एक
कारण पहिली पण पहिले पण त्यांनी धमक्या देऊन झालेल्या आहेत वर येऊन.
एक हां.
हे बघा, आता दहा वाजून दोन मिनिटं झालेत रात्रीचे आणि अजूनही स्टील आमच्याकडं लाईट नाही आहे. गणपतीचं विसर्जन झालेलं आहे जस्ट एक काही दिवसांपूर्वी. आता ही मोबाईलची लाईट लावली मी, मोबाईलची लाईट लावलेली आहे आणि आमची लाईट मात्र बंदच आहे. बघा, ती लाईट मात्र बंद आहे. मी आता बाहेरचं दाखवतो तुम्हाला. बाहेर मात्र लाईट आहेत. हे बघा, बाहेरची लाईट बघा, खालची पण लाईट बघा. हा, सगळ्यांच्या लाईटी आहेत, फक्त आमची बंद करून ठेवली मामाने आमच्या. तिकडची पण बघा, सगळ्यांच्या लाईटी आहेत. समोरच्या बंगल्यांमध्ये, शेजारच्या बंगल्यांमध्ये सगळ्यांकडे लाईटी आहेत. तिकडं पण बघा, फक्त आमची लाईट बंद करून ठेवलेली आहे. आता हे मी मोबाईलचे आणि दाखवतो तुम्हाला. असं पत्र्याचं रूम आहे आमचं. हे पण घेऊन तिकडं जावं लागतं, कारण मागं चोवीस तास टेक्स्टाईल वाजत असते. इथं बसले. आता दहा वाजता त्यांचं, रात्रीच्या दहा वाजता जेवणाची वेळ आहे. दहा ते एक अर्धा तास साडेदहापर्यंत जेवण करतील आणि मग परत चालू करतील. चोवीस तास वाजत असते, है ना.
हो.
सो एवढी शांतता तर कधीच नाही, इम्पॉसिबल आहे एवढी शांतता तर. अं,